आज आपण इथे ना इडली पोडी म्हणजेच गन पावडर हा दक्षिणात्य चटणीचा प्रकार बघणार आहोत, जो की ना तमिळ घरांमध्ये आवर्जून बनवला जातो आणि या कोरड्या चटणीत ना तेल घालून ना डोसा, इडली बरोबर खायला देतात. अप्रतिम लागते ही चटणी. त्यामुळे आज आपण आहे ना ही चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण इथे ना साऊथची स्पेशल इडली पोडी म्हणजेच गन पावडर कशी बनवायची ते पाहूया. तर इडली पोडी बनवण्यासाठी ना आधी आपण इथं साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर साहित्यामध्ये ना मी इथं घेतलेले आहेत शेंगदाणे. हे शेंगदाणे भाजलेले नाहीत, कच्चे शेंगदाणे आहेत. वन फोर्थ कप शेंगदाणे आहेत. उडद डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर हरभरा डाळ आणि पंढरपुरी डाळ. सोबतच आहे ना मी इथं घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट. बरं, आता इथं मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुम्ही घरातलं खो सुकं खोबरंही घेऊ शकता. फक्त हे मी मार्केटमधून रेडीमेड आणलं होतं. घरातलं खोबरं काही प्रॉब्लेम नाही, तेही घेऊ शकता किंवा ओल्या नारळाचा चव सुद्धा घेऊ शकता. सोबतच इथं मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे ना या मी काही बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि काही ह्या अशा तिखट लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही नुसत्या बेडगी मिरची सुद्धा घेऊ शकता. बरोबर इथं साहित्यामध्ये मी अजून काय घेतलेलं आहे ते पाहूया. तर इथे मी घेतलेलं आहे काळं मीठ, सोबतच इथे घेतलेली थोडीशी साखर, लसूण, चिंच घेतलेली आहे आणि चिमूटभर हिंग. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता सुरुवातीला आहे ना पॅनमध्ये अगदी एक चमचा आपल्याला तेल घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त नाही, कारण आपल्याला या सगळ्या डाळी भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा त्या ड्राय रोस्ट केल्या तरीही चालतात, दोन्हीही पद्धतीने बनवली जाते ही चटणी. तर हे बघा, सुरुवातीला इथं मी उडीद डाळ ॲड केलेली आहे आणि ही उडीद डाळ आहे ना एक दोन तीन मिनिटं आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. याचा हलकासा आहे ना रंग बदलला गेला पाहिजे. बरं, आता जसं मी बन म्हटलं की तुम्ही डाळी ड्राय रोस्ट करूनही घेऊ शकता, कारण आहे ना वेगवेगळ्या घरात अगदी वेगवेगळ्या पद्धतीने ही इडली पोडी बनवली जाते. तर आता इथे बघा, इथे उडीद डाळ हलकीशी भाजून झाल्यानंतर यामध्ये ॲड केलेली आहे मी हरभरा डाळ आणि हरभरा डाळ सुद्धा आहे ना आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तर आता ह्या दोन्हीही डाळी आहेत ना आपल्याला छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे बघू शकता तुम्ही एक चार ते पाच मिनिटात आहे ना डाळीचा रंग छान बदललेला आहे. आता यानंतर ना यामध्ये ॲड करणार आहे मी शेंगदाणे. आता इथे तुम्हाला शेंगदाणे नको असतील ना तर तुम्ही शेंगदाण्याऐवजी थोडंसं तीळ घातलं तरीही काही हरकत नाही, पण मी मात्र इथं शेंगदाणे घातलेले आहेत. छान लागतात ह्या चटणीमध्ये हे शेंगदाणे. आणि आता हे बघा, मस्त असं आहे ना शेंगदाणे सुद्धा छान खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर हे सगळ्या डाळी आणि शेंगदाणे आपण छान खमंग भाजून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी मी इथे ॲड केलेली आहे पंढरपुरी डाळ. आता पंढरपुरी डाळ आहे ना जास्त भाजायची गरज नसते. तर बाकीचे इन्ग्रेडियंट्स बघा तुम्ही छान भाजले गेलेले आहेत. डाळींचा छान रंग बदललेला आहे आणि शेंगदाणेही चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे सगळं आपलं छान भाजून झालेलं आहे. आता या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि ह्या सगळ्या डाळी आपण एका प्लेटमध्ये ना ट्रान्सफर करून घेणार आहोत. हलक्याशा या थंड झाल्या पाहिजेत. तर हे बघा, मस्त असं हे रेडी आहे. आपण बाजूला काढून घेऊया. त्यानंतर आहे ना मी इथं पॅनमध्ये पुन्हा थोडंसं तेल ॲड केलेलं आहे आणि आता यात आहे ना आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर अगदी दोन तीन मिनिटात ह्या मिरच्या छान भाजल्या जातात. येस, इथं मिरच्या चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत, त्याही मी आता बाजूला काढून घेणार आहे आणि संपूर्णपणे या मिरच्या आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा आहे ना पॅनमध्ये मी एखाद चमचा तेल घेतलेलं आहे आणि आता सगळ्यात शेवटी ना गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि यामध्ये ॲड केलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट. आता हे सुद्धा आहे ना आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे लसणाच्या पाकळ्या आणि अगदी थोडीशी चिंच सुद्धा आपल्याला इथे ॲड करायची आहे. खोबऱ्याचा हलकासा रंग बदलला गेला पाहिजे, ब्राऊन रंग आला पाहिजे, खोबरं जळालं नाही पाहिजे. म्हणून मी काय केलेलं आहे की गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे, कारण पॅन चांगला गरम झाला होता. आता ह्या गरम झालेल्या पॅनमध्येच आपण हे खोबरं छान भाजून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी इथं मी चिंच ॲड केलेली आहे आणि ही चिंच ॲड करून छान हे खोबरं आहे ना भाजून घेतलेलं आहे. हलकासा याचा रंग बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. सुरुवातीला जसं टाकलं होतं तसं पांढरं शुभ्र खोबरं आता दिसत नाही, ब्राऊन शेड त्याला आलेला आहे. खोबरं इथं छान भाजून झालेलं आहे. आता ते सुद्धा आहे ना मी बाजूला काढून घेणार आहे. आता मी मग सुरुवातीला म्हटलं की याऐवजी तुम्ही आहे ना इथं ओल्या नारळाचा चवही वापरू शकता, तो मात्र थोडासा भाजून घ्या. आता आहे ना सगळे इन्ग्रेडियंट्स आपले थंड झालेले आहेत, पण सुरुवातीला आपण लाल मिरच्या मिक्सर जारमध्ये ॲड करणार आहोत आणि छान या मिरच्यांची एक पावडर आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता पटकन या मिरच्या बारीक झालेल्या आहेत. आता यामध्ये ना आपण ज्या डाळी भाजून ठेवलेल्या होत्या ना त्या डाळी ॲड करणार आहोत आणि ह्या सुद्धा आपल्याला आहे ना छान बारीक वाटून घ्यायच्या आहेत. खूप जास्त फाईन पावडर नाही बनवायची, अगदी पिठाळ पीठच झालं पाहिजे असं नाही, हलकीशी त्यात भरडही राहिली पाहिजे तरच ह्या चटणीची मजा आहे. त्यामुळे ना छान फक्त बारीक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त असं इथं हे मी जी ही इडली पोडी होती किंवा गन पावडर छान बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त त्याचं असं पीठही झालेलं नाही, पिठाळ नाहीये ती.
बारीक आहे पण परफेक्ट झालेली आहे. आता एकदा आहे ना चमच्याने आपण हलवून घेऊया छान. आणि त्यानंतर आहे ना सगळ्यात शेवटी मी इथे ॲड करणार आहे खोबरं, लसूण आणि चिंच. त्यानंतर इथं ॲड करणार आहे हिंग, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखरही मी इथं ॲड करणार आहे. येस, आणि हे सगळं पुन्हा आहे ना मिक्सरला छान फिरवून घेणार आहोत. छान हे बारीक झालं पाहिजे. तर हे बघा मस्त इथं अशी आपली ना इडली पोडी म्हणजेच गन पावडर रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आलेला आहे आणि चव जर म्हणाल ना तर या चटणीची अप्रतिम लागते. तुम्ही नक्की करून बघा. येस, मस्त अशी इडली पोळी रेडी आहे. आपण सर्व करून घेऊया. तर जनरली इडली पोळी ही इडली बरोबर किंवा डोशाबरोबर खाल्ली जाते असं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं. मस्त भरपूर अशी चटणी इडलीवर पसरवून घ्यायची आणि त्यावर आहे ना वरून तेलाची धार किंवा तुम्ही इथं साजूक तूप जरी घातलं ना तरीही ही खूप सुंदर लागते. मी मात्र इथे तूप ॲड केलेलं आहे आणि परफेक्ट अशी आपली इडली पोळी म्हणजेच गन पावडर खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलला जर अजून लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्स लोकांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.